Three are six, two four are eight, two five.
हं. हं. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर मी प्रियंका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर हा व्लॉग मला वाटतं एक तीन चार दिवसापूर्वीचा असेल, पण शेअर ग गडबडीमध्ये काही प्रॉब्लेम्समुळे मी शेअर करायचं विसरली, तर म्हटलं आज चला शेअर करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही रेसिपीज आणि काही पॉझिटिव्ह वाईब्स असणारे थॉट्स शेअर करणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि पहिल्यांदा असाल चॅनलवर तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आत्ता वातावरणात थोडाफार गरमी पण आहे आणि चिकचिकपणा पण आहे, कारण पाऊस सध्या पावसाचं वातावरण आहे इकडे भुसावळमध्ये तरी पाऊस नाही येत पण चिकचिक होते, म्हणजे असं आभरट पण राहतं आहे आणि गरम पण होतं आहे, हवा पण आहे तरी घाम येतो आहे, कळतच नाही काय करावं. तर निधी टाइमपास चालतो, निधीच्या ते टी व्ही केबलची लाईट गेलेली होती त्याच्यामुळे ती लोळत पडलेली होती. तिला म्हटलं उठून बस, असं लोळू नको, खेळ थोडीशी. त्याच्यानंतर दुपारच्या स्वयंपाकाची इथे वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे मग मी इकडे स्वयंपाक करते आहे. तर आज ठरव म्हणजे उद्यासाठी खूप वेगळा प्लॅन होता की आता नवरात्र चैत्र नवरात्र सुरू झालेली आहे, म्हणून मग मी विचार केलेला की देवीची ओटी भरून यावी. आता कुळदैवत तर मी मागेच म्हटले की आमची असं कुळदैवतेचं एवढं काही कन्फर्मेशन नाही आहे घरात कोणाला की एक्झॅक्ट कोणती आहे. तर म्हटलं खानदेशवासियांची जी देवी आहे मनुदेवी, तिथे जाऊन आपण ओटी भरून यावी. तर त्याचीच तयारी मी पुढे करणार आहे आणि ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. बाकी आयुष्यात आपण जे ठरवतो ते होतंच असं नाही, मॅक्झिमम गोष्टी तर होतच नाही. माझा तरी अनुभव असाच राहिलेला आहे की जे ठरवलेलं असतं ते कधी होतच नाही, काही ना काही प्रॉब्लेम येतो. त्यामुळे असं वाटतं की काही गोष्टी आपण ऑन the spot ठरवलेल्या बऱ्या, पण ऑन the spot म्हणजे प्लॅनिंग न करता डायरेक्ट केलं ना की ते कधीही चांगलं राहतं, हा अनुभव राहिलेला आहे. आणि जेव्हा त्या गोष्टी होत नाही तेव्हा खूपच वाईट वाटतं आणि असं वाटतं की काही मिळ म्हणजे का असं झालेलं आहे. तर अशा गोष्टींशी आपण कसं टायअप केलं पाहिजे ते मला आजच्या या व्हिडिओत तुम्हाला सांगायचं आहे. तर एकीकडे स्वयंपाकही करते, म्हणजे तुम्ही बोर नाही होणार. आता जर फक्त मा मी बोलते आणि तुम्ही ऐकताय, माझाच चेहरा समोर असेल तर कंटाळवाणं वाटू शकतं. म्हणून म्हटलं घरातलं काम करता करता ते तुम्हाला दिसेलही आणि मला जे सांगायचं आहे तेही तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तर आज मी मसूरच्या डाळीचं वरण बनवलं. सध्या मी मसूरची डाळ आणि मुगाच्या डाळीकडेच जास्त फोकस करते आहे, कारण तुरीची डाळ ही पित्त वाढवणारी असते शरीरात, त्याच्यामुळे तुरीची डाळ मी अवॉइड करते. म्हणून मसूरच्या डाळीचं वरण, भेंडीची भाजी आणि पोळी एवढाच नैवेद्य आज बनवाय एवढंच जेवण आज बनवायचं होतं. तर ज्या गोष्टी आपल्याला हव्या असतात किंवा आपण प्लॅन करतो पण तसं ते सक्सेसफुल होत नाही, वेगळंच काहीतरी होऊन जातं ज्याची कधी आपण अपेक्षा केली नसते, भलेही ते चांगलं असो किंवा वाईट असो, म्हणजे विदाऊट एक्सपेक्टेशन आपल्याला जर काही मिळतं तर त्याच्याबरोबर आपण कसं जुळवून घेतलं पाहिजे. तर मी माझ्या अनुभवांवरनं सांगतो, वाईट मलाही वाटतं की आता मी आधी दुःखाचं कसं आहे ते सांगते की समजा मा मी उद्या ठरवलेलं असतं की मला हे करायचं आहे. आता मी प्लॅनिंग तर करतच नाही कारण खूप वाईट अनुभव आलेले आहेत आतापर्यंत आयुष्यामध्ये, त्याच्यामुळे मी असं ठरवतच नाही की करायचं आहे. पण इनकेस कधीतरी एक्साइटमेंटमध्ये गोष्ट ठरवलेली असली तिथे होतच नाही, मग तेव्हा काय करायचं? तर तेव्हा मनाची समजूत तर घालवावीच लागते आपल्याला, कारण जर आपण आपल्या मनाची समजूत नाही घेतली तर वेळ तर निघतेच, कारण त्याच गोष्टीचं दुःख करत बसलो तर समोर आलेली वेळही निघून जाते, कारण वेळ आपल्यासाठी थांबणारी नसते, भरभर वेळ निघते. त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढ्या लवकर आपण गोष्ट स्वीकारली ना, नाही झाली का ठीक आहे, काहीतरी त्याच्यामधनं पॉझिटिव्ह घेण्याचा विचार करायचा की ती गोष्ट का नाही झाली, कदाचित आपला अति एक्साइटमेंटपणा किंवा देवाची आपण त्या ठिकाणी देवाचं काहीतरी वेगळं प्लॅनिंग असेल, असा जर आपण पॉझिटिव्ह वेने विचार केला तर आपल्याला आपल्याला त्या जे गोष्टी आहे जी निगेटिव्ह वाटते आपल्याला आपल्या दृष्टिकोनातनं किंवा ती खरंच निगेटिव्ह असेल तर त्या गोष्टी स्वीकारणं सोपं जातं. कारण छोट्या गोष्टींचा किंवा मोठ्या गोष्टींचा जितका जास्त बाऊ करू, दुःख धरून बसू, त्याचा तेवढाच जास्त परिणाम आपल्या डोक्यावर, मनावर आणि शरीरावर होत असतो. त्याच्यामुळे होता होईल तोवर आपण प्रयत्न करायचा की त्या गोष्टी आहेत त्या परिस्थितीत स्वीकारून काहीतरी वेगळा मार्ग काढायचा प्रयत्न करायचा. आणि राहिलं सुखाचं, तर सुख आलेलं त्याच्यात काही आपण उमजत नाही. देवाने जर आपल्याला बंपर असं देऊन टाकलं, छप्पर फाडके दिलं, तर तेव्हा आपलं ना दुःख ना कोणाचा विचार असतो, त्याच्यामुळे त्याच्यावर मी जास्त काही बोलत नाही. तर आता इकडे मी कपाटातले कपडे जे आहेत ते बॉक्समध्ये का ठेवते आहे, तर हे जे कपडे हे जे कपाट आहे ते आम्ही सेलिंगला काढलेलं आहे, सेल आउट करायचं आहे आम्हाला हे, कारण ना प्रत्येकदा शिफ्टिंगला ना हे कपाट थोडंसं आम्हाला जड जातं, पूर्ण पार्ट पार्ट वेगळे होतात. ही गोष्ट खूप चांगली आहे की त्याचे पार्ट पार्ट वेगळे होतात, त्याच्यामुळे ते ठेवणं सोपं पडतं ट्र ट्रक वगैरेमध्ये. पण मग नंतर फिटिंग काढताना आणि फिटिंग करताना पुन्हा फिट करताना खूप जड जातं. प्लस प्रत्येक ठिकाणी घराचे दरवाजे छोटे किंवा मोठे असतात, एक सेम साईजचे नसतात, मग ते दरवाजातनं आत घुसत नाही आणि त्यात ते जे कपाट आहे ते याचं आहे लाकडाचं, तर ते सारखं मग खराब होऊ शकतं की त्याला कसं भिंत लागली वगैरे जोरात लागली तर ते एका ठिकाणी डॅमेजही झालेलं आहे. त्यामुळे आम्ही विचार केला की नको आपण हे कपाट ठेवायला, कारण नाशिकला घेताना असा विचार होता की आता नाशिक कधी पुन्हा सोडायचं नाही. पण कसं असतं तेच मी आता सांगते की कशी ती गोष्ट स्वीकारलेली आहे. नाशिक सोडताना मी कुठलाच विचार केला नाही. नाशिकच्या आठवणी, नाशिकचं स्वप्न आजही मनात ठेवलेलं आहे. वाईट खूप वाटतं पण पर्याय नाही आहे आता ॲज it is accept करण्यासाठी, मूव ऑन करण्यासाठी. म्हणून ते मूव ऑन केलं आणि आम्ही आमचं बेड वगैरे तेही आम्ही सेल आउट केलेलं, ते नाशिकलाच केलं सोफा बेड. आणि आता हे कबडही आम्ही विकायचं ठरवलं की नको आपण हे ठेवायला, खूप जड जातं, हेक्टिक जातात ह्या गोष्टी उतर चढ करायला, कारण प्रत्येक ठिकाणी पॅकर्स अवेलेबल होतात नाही होत. तर म्हणून म्हटलं ते विकू. तर त्यातले जे कपडे आहेत ते या पद्धतीने मी ठेवते, प्रत्येकाचे बॉक्समध्ये ठेवून देते. माझ्या याला तीन बॉक्स लागले, भरतचे एका बॉक्समध्ये आलेत, निधीच्या याला दोन बॉक्स लागतील. तर नाव लिहून ठेवते जेणेकरून जर एखादी कपडा नाही सापडला तर ते पटकन काढता येतं, सगळे बॉक्स काढावे लागणार नाही. म्हणून मी ही एक आयडिया केली की त्यावर आपण या पद्धतीने लिहावं. तर एका याच्यात ज्वेलरी बॉक्स आहे, एका याच्यात एक्स्ट्रा क्लॉथ्स आहेत, तो जो बिना नावाचा बॉक्स आहे त्यात माझे कपडे आहेत, एक्स्ट्रामध्येही माझेच कपडे आहेत आणि वरती भरतचे. त्याच्यानंतर मी जसं आधी म्हटले की ओटी भरायला जायचं आहे, तर त्याचीच तयारी मी इथे केली की ही साडी घालू, म्हणजे अजून माझं निश्चित नव्हतं, ही एक काढली मी, पण म्हटलं बघू ही घालायची की नाही, कारण गरम भरपूर होतं आहे. त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ झाली तर इथे म्हटलं छान मस्त असं फोडणीची खिचडी करूया, खानदेशी मसाल्याची खिचडी. आणि खिचडी टाकल्यावर निधीचा अभ्यास घ्यायचा मी इथे विचार केला. थोडं थोडं टेबल्स वगैरे मी तिला घरी शिकवते आता.
Two one are two, two two are four, sorry, हां, two two are four, two three are six, two four are eight, two five are ten, two six are twelve, two seven are fourteen, two eight are sixteen, two nine are eighteen, two ten are twenty.
मो हम्म. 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 Very good. आता थ्रीचा करा, ठीक आहे.
तिथं पारा कुठे? इथं लिहिलाय.
थ्रीचा टेबल तुला नोट डाऊन करून देते मी आता, त्याची राईट करते. प्रॅक्टिस कर आणि लर्न पण कर लिहिता लिहिता, म्हणजे जसं टूचा तुला आलेला आहे तसंच थ्रीचा पण तुला लर्न होईल मग लवकर, ठीक आहे.
म्हणजे तू ना व्हिडिओ
त्यानंतर देवाजवळ दिवा वगैरे लावला, मग भरत आलाय. मग आज आम्ही पहिल्यांदा भुसावळच्या मोठ्या भाजी मंडईमध्ये गेलेलो. खूप स्वस्त भाजीपाला इथे मिळाला. तर मी आधी बर बऱ्याचदा व्लॉग्समध्ये म्हटलेली आहे, जसे भुसावळला आलो की इकडे खूप महाग मिळतो भाजीपाला, पण ह्या मंडईमध्ये आल्यानंतर मिळाला की अरे इथे पण भाव कमी आहे. भरतला म्हटलं तुम्हाला ही मंडई आधी माहीत नव्हती का? तर ते म्हटले नाही, मी पण पहिल्यांदाच आलेलो आहे, एकाने सांगितलं की इकडे भाजी मंडई आहे म्हणून ते घेतलं. आणि म्हटलं गजरा फुलं वगैरे घेऊ. आणि मग बाजारातनं येताना हे सगळं आणलेलं होतं, कारण आता याची एक रेसिपी मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे, सोयाबीन चिल्लीची रेसिपी शेअर करायची. म्हणून म्हटलं ज्या ज्या वस्तू लागणार आहे त्या घेऊन याव्या. आणि काकड्या हल्ली खूप मस्त अशा एकदम चिकण्या काकड्या मिळायला लागल्या, दिसतानाच एवढ्या छान दिसतात, तर ते लागत किती छान असतील मी असा विचार केला. तर इकडे आम्ही दोघं मिळून मस्त अशी सोयाबीन चिल्ली बनवायचा आज विचार केलेला होता. तर इन्स्टंट ग्रेव्हीचं आणलेलं होतं, तर सोयाबीन चिलीचं तर नाही मिळालं मला मसाला, पण मला चिकन चिल्लीचा मिळाला, पनीर चिल्लीचा पण नव्हता, म्हणून मग मी तोच घेऊन आली. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. तर इथे मी जास्त व्हिडिओज वगैरे न बघवता डायरेक्टच ट्राय करायचं ठरवलं. आणि चिकनचं कसं आपण मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि अंड्याच्या याच्यामध्ये मिक्स करून त्याला तळून घेऊ शकतो, तसं सोयाबीनचं मला करायचं नव्हतं, कारण चैत्र महिना चाललेला आहे, त्याच्यामुळे नॉनव्हेज घरात बनणार नाही आता पूर्ण चैत्र महिना, कारण तेवढं मी पाळते, ते महिने मी पाळत असते जे काही असतं, जसं श्रावण महिना पाळतो ना आपण, तसं श्राद्ध पक्ष, त्याच्यानंतर दिवाळीचे दिवस, गणपतीचे, नवरात्रीचे आणि चैत्र महिना एवढं मी पाळते. त्याच्यानंतर मार्गशीर्ष महिना, त्याच्यामुळे तेवढं बनत नाही. तर एकीकडे मी इकडे हे पण भिजवायला ठेवलं होतं घरी आल्या आल्या बाजारातनं सोयाबीन. तर भरत मला हेल्प करत होते, कारण नऊ वाजून गेले आम्हाला येते, तर ते म्हटले मी तुला करू लागतो. तर ते भिजून झाल्यानंतर मिक्स ग्रेव्ही मिक्स केली. ते म्हटले त्याला डायरेक्ट फ्राय करू आपण, कारण आता मैदा आणि ते लावलं तर त्याला एग्सची कोटिंग करता येणार नव्हती, नॉनव्हेज खायचं नाही घरात त्याच्यामुळे. तर त्यांनी तिकडे तळायला घेतले, तळायला घेतले ते पण असं वाटत होतं की ते चिटकतायत एकमेकांना, म्हणून आम्ही आधी ठरवलं की त्याची ट्रायल घेऊया, एक टेस्ट करून बघूया की ते चांगलं लागतं आहे की नाही लागत आहे, मग त्याच्यानंतर बघू. ते तिकडे फ्राय करत होते तोवर मी इकडे थोड्या व्हेजीस कापून घेतल्या, शिमला मिर्च, कांदा आणि गाजर. तर गाजर तर ऑप्शनल आहे, तुम्ही पत्ताकोबी पण टाकू शकतात, पण माझ्याकडे गाजर नसल्यामुळे मी या ठिकाणी गाजर टाकलेलं आहे. आणि दुसरीकडे ते फ्राय करतात तोपर्यंत म्हटलं फोडणी द्यावी. तर इथे माझ्याने भरपूर तेल पडलं आणि भा फोडणीसाठी इकडे ते हेही तयार तळून झाले, पण एक टेस्ट केला मी तर त्याची टेस्ट एकदम छान लागत होती. मग भरतला म्हटलं ठीक आहे, आपण सगळे एकदम छान मस्त असे फ्राय करूनच घेतलेले बरे. आणि एकीकडे फोडणी द्यायलाही घेतलं. तर फोडणी दिल्यानंतर मी बघितलं की तेल अजून जास्तच राहतं आहे. तर फोडणी देताना काय करायचं, आता हे तेल मी थोड्या वेळाने बाजूला काढेलच, त्या तळणाच्या तेलात टाकून देईल. तर फक्त भाज्या आपल्याला याच्यात टाकायचं आहे, कारण ती जी ग्रेव्ही असते ना, इन्स्टंट ग्रेव्ही मिळते चिल्लीची, तुम्ही आधी बघितली ती, त्याच्यामध्ये मीठ वगैरे काहीच टाकावं लागत नाही, ऑलरेडी त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी असतात, एक्स्ट्रा मीठ आपल्याला टाकायची गरज नसते. एक पाच ते दहा मिनटं हे मस्त असं शिजू द्यायचं आणि म्हणजे आपल्याला नॉर्मल कच्चं पक्कं राहू द्यायचे, प्रॉपर खूपच जास्त शिजवायचं आहे असं नाही. आणि ही जी ग्रेव्ही आहे तर दोन पॅकेट आणले होते मी, दोनशे ग्रॅमसाठी एक पॅकेट होतं चिकनाचं प्रमाण, मग माझ्या अंदाजाच्या हिशोबाने याच्यामध्ये पाणी घातलं. त्यांनी दोन कप पाणी घालायला सांगितलं होतं एका ह्याच्यात, तर मी पाच कप पाणी घातलं, कारण मला असं वाटलं की हे जास्त थिक होईल त्याच्यामुळे.
थोडंसं अगदी दोन मिनटामध्ये एक फुल गॅसवर हे लगेच थिक होऊन जातं. मी तेल बाजूला काढलं तरी पण तुम्ही बघू शकता तेल जास्त तरंगतं आहे, पण मी ते काढून घेतलेलं होतं एक्स्ट्राचं तेल. तर आता याला थोडीशी घट्ट होऊ देते ग्रेव्ही आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये हे जे फ्राय केलेले सोयाबीन आहेत ते आपल्याला ॲड करून द्यायचे, जेणेकरून ग्रेव्ही जास्त अजून घट्ट होणार नाही. पातळ ग्रेव्ही ठेवली असती तर सोयाबीन जे आहे ते अजून मऊसूत झाले असते, ते मऊसूत आपल्याला नको आहेत. थोडेसे ते जाडसरच असलेले बरे, म्हणजे जेणेकरून ते खाताना चांगले लागतील. जर नॉनव्हेज खायचं असतं तर मी नक्की त्यांना एअरची सॉरी एग्सची कोटिंग करून फ्राय केलं असतं. तुम्हीही करू शकतात. आत्ता हे व्यवस्थित एकजीव झालेलं आहे ग्रेव्ही आणि सोयाबीन. तर सगळ्यात शेवटी याच्यामध्ये आपल्याला जे टोमॅटो केचप आहे ते टाकायचं आहे. तुम्ही सोया सॉस आणि चिली सॉससुद्धा टाकू शकता, पण मला ते सॉस इतके आवडत नाही, त्यामुळे मग मी म्हटलं की आपण फक्त केचप टाकूया. आणि बस इथे आपलं जे चिली पनीर आहे, सोया चिली आहे, ते मस्त असं तयार आहे. तर तुम्हीसुद्धा ट्राय करा. बाहेरच्यासारखी चव नाही येत एक्झॅक्ट याची, मी ट्राय करून बघितलेलं तर पण ओके आहे. जर केव्हा बाहेरचं खायचं नसेल, घरी बनवून खायचं असेल तर हे ओके आहे. आत्ता आम्ही निघालेलो आहोत बाहेर एका इमर्जन्सी कामासाठी. तर उद्याचा जो प्लॅन होता देवीची ओटी भरण्याचा तो कॅन्सल करावा लागला इमर्जन्सीमध्ये, त्याच्यामुळे थोडे दिवस व्हिडिओ पण येणार नाही. सो आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि काळजी घ्या. Bye bye, stay connected.